स्वखर्चाने गावची तहान भागवणारा मुथाळणे गावचा अवलिया उपसरपंच चक्रधर भीमाजी सदगीर. अकोले तालुक्यातील मुथाळणे हे उंच डोंगर पठारावर वसलेले गाव. गावाच्या बाजूने दोन डोंगरांच्या मधून एक ओढा वाहतो. पावसाळ्यात ओढ्यास पाणी असते, परंतु पावसाळा संपला की हळूहळू ओढा कोरडा पडायला सुरुवात होते आणि मग लोकांची पिण्याच्या पाण्याची पायपीट सुरू होते. तसा मुथाळणे गावाला कुठल्याही प्रकारचा खात्रीशीर नैसर्गिक पिण्याच्या पाण्याचा स्रोत नाही. म्हणजे काय तर एखादा मोठा बंधारा किंवा नदी वगैरे. त्यामुळे मग उन्हाळा आला की पाण्यासाठी माणसे डोक्यावर हंडे घेऊन पिण्याच्या पाण्यासाठी सैरभैर होतात. गावच्या ग्रामस्थांची हीच अडचण मुथाळणे गावचे उपसरपंच चक्रधर भीमाजी सदगीर यांच्या लक्षात आली आणि मग त्यावर काय करता येईल या विवंचनेत त्यांना त्याचे उत्तर सापडले. काही दिवसांपूर्वी चक्रधर भीमाजी सदगीर व कृष्णा भीमाजी सदगीर आणि ठाकर समाजाचे उपाध्यक्ष तसेच ग्रामपंचायतचे माजी सदस्य नामदेव भगवंता गावंडे व साहेबराव गावंडे यांनी खोदलेल्या विहिरीत बऱ्यापैकी पाणी आहे आणि या विहिरीतून गावाला पाणी पुरवले तर गावची अडचण दूर होईल असे त्यांच्या लक्षात आले आणि मग त्यांनी त्या दृष्टीने नियोजन करायला सुरुवात केली. गावाला पाणीपुरवठा करणाऱ्या सामुदायिक आंबे विहिरीपासून सदर विहीर अंदाजे 2 किलोमीटर अंतरावर आहे, परंतु आंबे विहिरीपासून काही अंतरावरूनच त्यांच्या पाण्याची पाईपलाईन जात होती हे त्यांच्या लक्षात आले आणि ते कामाला लागले. एका सामाजिक दातृत्वाच्या भावनेतून इतर कोणत्याही कामासाठी आपल्या स्वतःच्या विहिरीच्या पाण्याचा उपयोग न करता संपूर्ण पाणी गावातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी देण्याचा त्यांनी निर्णय घेतला. यासाठी त्यांनी त्यांच्या पाईपलाईनला स्वखर्चाने पाईप जोडून सदर विहिरीचे पाणी गावच्या आंबेविहीर येथील सामुदायिक विहिरीत टाकले आणि खऱ्या अर्थाने मुथाळणे गावच्या नागरिकांची पिण्याच्या पाण्याची सोय झाली. या त्यांच्या दातृत्वाबद्दल गावच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे कौतुक होत आहे. तसे पाहता चक्रधर सदगीर यांना सामाजिक कार्य करण्याची प्रेरणा त्यांच्या घरातूनच मिळाली. अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक आणि मुथाळणे गावचे उपसरपंच चक्रधर सदगीर हे माजी पंचायत समिती सदस्य कैलासवासी भीमाजी सदगीर यांचे सुपुत्र. मुथाळणे गावच्या उपसरपंच पदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर मुथाळणे गावची प्रत्येक अडचण सोडवण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू केले. कुणाचंही काम असो, रात्र असो की दिवस असो, मग ते काम करूनच द्यायचे असा त्यांचा भिडस्त स्वभाव. यामुळे गावात ते लोकप्रिय आहेत. यंदा पावसाळ्यात जेमतेम पाऊस पडल्यामुळे मुथाळणे गावात तीव्र पाणीटंचाई निर्माण झाली आहे. सध्या मुथाळणे गावासाठी पिण्याचे पाण्याचे टँकर सुरू आहेत, परंतु तरीही गावासाठी आपण काहीतरी देणे लागतो या सामाजिक दातृत्वाच्या भावनेतून चक्रधर सदगीर, कृष्णा सदगीर आणि नामदेव गावंडे व साहेबराव गावंडे यांनी आपल्या विहिरीचे पाणी स्वखर्चाने गावाच्या विहिरीत टाकून गावच्या ग्रामस्थांची तहान भागवल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे कौतुक होत आहे. TV news नेटवर्कसाठी संपादक शांताराम दराडे.